नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजारपेठेतले बाजारभाव. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तर चला आपण आता बाजारभाव पाहूया. जर तुम्हाला वाचायचा आवड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. हे 15/2/2024चे भाव आहेत. बाजार समिती बुलढाणा, जात आहे काबुली, आवक आहे 200 क्विंटल, कमीत कमी दर 12,000, सर्वसाधारण दर 13,000, जास्तीत जास्त दर 14,000. बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक झाली 31 क्विंटल, कमीत कमी दर 5,500, सर्वसाधारण दर 5,850, जास्तीत जास्त दर 6,400. बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक झाली 15 क्विंटल, कमीत कमी दर 7,800, सर्वसाधारण दर 7,950, जास्तीत जास्त दर 7,950. बाजार समिती परभणी, जात आहे लोकल, आवक झाली 50 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, सर्वसाधारण दर 5,900, जास्तीत जास्त दर 6,000. बाजार समिती अमरावती, जात आहे लोकल, आवक झाली 1,158 क्विंटल, कमीत कमी दर 6,100, सर्वसाधारण दर 6,300, जास्तीत जास्त दर 6,500. बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक झाली 809 क्विंटल, कमीत कमी दर 5,500, सर्वसाधारण दर 6,175, जास्तीत जास्त दर 6,905. बाजार समिती हिमायतनगर, जात आहे लाल, आवक झाली 48 क्विंटल, किमान दर 6,000, सर्वसाधारण दर 6,100, जास्तीत जास्त दर 6,200. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.